हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज शिवमची सकाळची शाळा होती, त्यामुळे शिवमला शाळेत सोडण्यासाठी जात होते. रस्ता अगदी सुमसाम होता, पाऊस पडलेला होता थोडासा, त्यामुळे रस्ता अगदी ओलसर झालेला होता. बाहेरचा जो आवाज येणार आहे थोडासा इन त्याकडे दुर्लक्ष करा, कारण मी आता जिथे एडिटिंग करण्यासाठी बसलेली आहे तिथे तो बऱ्याच प्रमाणात क्रिकेटचा आवाज येत असतो आणि तो इग्नोर नाही करू शकत मी. तर वाज आज वाढदिवस असल्यामुळे म्हटलं जवळच एक महादेवाचं मंदिर आहे, तिथे दर्शनासाठी जावं. या मंदिराचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत मागील शनिवारी शेअर केलेला आहे सोमवारनिमित्त, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्की बघा. आज सोमवार नव्हता त्यामुळे अगदी शांतता होती, शनिवार होता, पण तरीसुद्धा श्रावण शनिवार म्हटल्यानंतर बऱ्याच प्रमाणात महिला येऊन जात होत्या. म्हटलं चला आपण दर्शन घेऊयात. तर अगदी सुंदर अशी तिथे महादेवाचं शिवलिंग आहे, त्याचं दर्शन घेण्यासाठी बरेचसे लोक येत असतात आणि तिथे जाऊन सेवासुद्धा बरेचसे लोक करत असतात. तर म्हटलं आज आपण सुद्धा दर्शन घेण्यासाठी तिथे जावं, त्यासाठीच मी गेलेले. तर खरं तर आधीपासूनच मी महादेवाला खूप मानते असं म्हणू शकता तुम्ही, किंवा मला महादेवाची सेवा करणं हे फार आवडत होतं. आत्तापर्यंत पूर्ण श्रावण हा माझा उपवास असायचा, यावर्षी मी ते केलेलं नाही आहे. बघू शकता अतिशय सुंदर असं शिवलिंग आहे आणि महादेवाची मूर्तीसुद्धा खूप सुंदर अशी आहे. त्यामुळे जवळच असल्याकारणाने मी जेव्हा जाणं शक्य होईल तेव्हा मी जाणं प्रेफर करते तिथे, कारण खरंच खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही जर साईनगर मामुर्डी या एरियामध्ये राहत असाल तर आवर्जून एकदा नक्की भेट द्या. त्यानंतर येताना मी जंगलाच्या रस्त्याने आले. आजूबाजूला पूर्ण जंगल आहे आणि तिथून मधून एक रस्ता होता, तिथून आले. रस्तासुद्धा अगदी शांत होता आणि पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे सगळीकडेच हिरवगार असं झालेलं आहे. त्यानंतर घरी आले. बघू शकता तुम्ही सासूबाईंनी आज खूप सुंदर अशी देवपूजा केलेली आहे. म्हटलं तुमच्यासोबत मी रोजच देवपूजेचा व्हिडिओ शेअर करते, तर आजसुद्धा नक्की आवर्जून करावा, कारण वाढदिवस हा आपला स्पेशल दिवस असतो आणि त्या दिवशी झालेल्या सेवा, झालेली पूजा ही अगदी स्पेशल असते. तर बघू शकता या पद्धतीने सासूबाईंनी छान सुंदर मस्त अशी देवपूजा करून घेतलेली होती आणि देवपूजा सुंदर झाली म्हणजे पूर्ण दिवसच सुंदर जातो. हे माझं प्रत्येक वेळेस ठरलेलं वाक्य आहे आणि ते तसं प्रत्येक वेळेस होतं. त्यामुळे मला असं वाटतं की हे खरंच आहे, देवपूजा सुंदर झाली म्हणजे आपला दिवस पूर्ण सुंदर जातो. विठ्ठल रुक्माईची मूर्ती अतिशय खुलून अशी दिसते आणि सोनचाफ्याची फुलं आणि पांढरी चांदणीची फुलं अतिशय सुंदर दिसतात. स्वामींचा आशीर्वाद असाच पाठीशी कायमस्वरूपी राहू देत. त्यानंतर आज शिवमचे बाबा घरी नव्हते, त्यामुळे मग म्हटलं जेवणासाठी काय बनवावं, तर मग आज मी खिचडीचाच प्लॅन केला होता, कारण शिवम, मी आणि शिवमची आजी आम्ही चौघं तिघंच होतो. शिवमचे बाबा जेवणासाठी येणार नव्हते, मग त्यामुळे मी पटापट पटापट खिचडीची तयारी करून घेतली. आणि बऱ्याचदा आपण आपल्याच विचारांमध्ये असतो, विचारांमध्ये गुंग असतो, तर काय करावं काय करावं हे सुचत नाही. तर म्हटलं आज स्वयंपाकासाठी काय करावं हे मला काही सुचत नव्हतं, त्यामुळे मग मी खिचडीच टाकण्याचा प्लॅन केला आणि अक्कासुद्धा मला म्हटलं की खिचडीच कर म्हणून. मग आमच्या तिघांसाठी खिचडी टाकून घेतली, पण टाकताना मी थोडी एक्स्ट्रा टाकली. म्हटलं शिवमचे बाबा जर दुपारून वगैरे जेवणासाठी घरी आले तर त्यांनाही जेवणासाठी होईल. तर मी कांदा, बटाटा, टोमॅटो, लसूण, आलं, आपलं लसूण, मिरची, त्यानंतर टोमॅटो, शेंगदाणे वगैरे सगळं घेतलं होतं. आणि बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तिथे मी सोयाबीन भिजत टाकणार आहे. सोयाबीनच्या ज्या वड्या मिळतात, सोयाबीन चंक्स म्हणून ते मिळतं, ते पण मी टाकते खिचडीमध्ये, ते अतिशय छान चव लागते त्याची. तर ती जिऱ्या मोहरीची फोडणी देऊन घेतली. आणि तुम्ही माझे दोन तीन दिवस झाले व्हिडिओ बघत असाल की रोजच आपण त्याच कामांमध्ये गुंग असतो. मला असं वाटतं ना की बऱ्याचशा जणी असं करतात, सगळं काम बिम आवरून आणि मग सगळं काम वगैरे आवरून झाल्यानंतर तुम्ही व्लॉगिंगमध्ये दाखवणार काय आहेत? मला असं वाटतं की व्लॉगिंग म्हणजे तुम्ही दिवसभर काय करताय, काय वेगळं करताय, काय विशेष करताय हे लोकांसोबत शेअर करणं. आणि मी जी कामं करते तीच तुमच्यासोबत शेअर करते, वेगळं असं काही करत नाही आहे. व्लॉगिंगमध्ये तेच व्हायला हवं असं मला वाटतं. आपण दिवसभर काय करतो हे तुमच्यासोबत शेअर करणं. तर सगळ्या वस्तू जिन्नस मी तळायला टाकलेल्या होत्या. त्यानंतर मी आज तांदूळ घेतलेले होते. तांदळामध्ये तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूरची डाळ या तीन प्रकारच्या थोड्या थोड्या डाळी टाकलेल्या होत्या. मग डाळी सगळ्या डाळी टाकल्यानंतर खिचडीला खूप छान चव येते, त्यामुळे आवर्जून मी सगळ्या डाळी टाकण्याचा प्रयत्न करत असते. तर बऱ्याचदा आपण असं होतं, मी तुम्हाला जसं की सांगत होते, आपण आपल्या विचारांमध्ये असतो आणि बऱ्याचशा गोष्टींचा विचार मनात चालू असतो, पण ते सगळंच आपल्याला इथे व्हिडिओमध्ये सांगणं शक्य होत नाही, कारण कोणत्या मिनिटाला काय विचार करतो हे आपल्याला माहिती असतं, पण समोरच्याला माहीत नसतं. तर आपलं काम, आपण आणि आपले विचार या तीन गोष्टी आपण सांभाळल्या ना तर आपण जो आपण आपला बॅलन्स असतो ना तो अतिशय व्यवस्थित सांभाळू शकतो असं मला वाटतं. त्यामुळे मी आत्ता सहसा ब्लॉगिंगमध्ये मी माझं काम, आवरावर, साफसफाई आणि जे मी काही करते ते त्या ते कामं ते तुमच्यासोबत शेअर करणं जास्त प्रेफर करते. कारण मी मला असं वाट मी आधी कम्फर्टेबल नव्हते या गोष्टींमध्ये की मी एवढा पसारा कसं काय दाखवू, एवढं सगळं कसं काय बोलू, हे कसं काय दाखवू, ते कसं काय करू, मी चांगली दिसते की नाही, मी छान घाण दिसते, मी वाईट दिसते, या सगळ्या गोष्टींचा विचार मी करत बसायचे. पण आत्ता मी असं करते, मी जे करते ते मी तुम्हाला दाखवते, ते तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे मी आता कम्फर्टेबल आहे आणि तुम्ही सगळेसुद्धा खूप छान उत्तम प्रतिसाद देत आहात, त्यामुळे मी कम्फर्टेबल झालेली आहे.
तर मला असं वाटतं की तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करून मला कमेंट करून नक्की सांगा माझ्या व्हिडिओमधला कोणता पार्ट आवडतो आहे आणि जो पार्ट नाही आवडत आहे तो मला कमेंट करून तेही सांगा की ताई ह्या या गोष्टी आम्हाला नाही आवडल्या आहेत तर त्या तुम्हाला बदलता आल्या तर नक्की सांगा. कारण सर्वसामान्य स्त्री आहे मी, माझ्या आयुष्यातले धुणं, भांडे, फरशी, झाड झूड, कपडे आवरणं ह्याच गोष्टी मी सुद्धा करते ज्या तुम्ही सगळ्या करतात. त्यामुळे मी वेगळं विशेष असं काही दाखवू शकत नाही आहे. त्यामुळे मी जे दाखवते ते तुम्हाला आवडते की नाही हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर ऑलमोस्ट सकाळी सगळी बाकीची म्हणजे झाडून झालेलं होतं, फरशी पुसून झाली होती, कपडे आवरून झालेले होते. त्यानंतर खिचडी लावून झाली आहे, भांडी घासून झाली आहेत, कपडे मशीनला लावायचे आहेत. तर ऑलमोस्ट माझं पूर्ण काम आवरून झालेलं आहे. त्यामुळे म्हटलं आता आवरायचे फक्त भांडेच आवरायचे आहेत तर ते पण आवरून घ्यावेत आणि किचन साफ करून घ्यावा, म्हणजे पूर्ण काम आवरल्यासारखंच होतं. तर स शिवमची शाळा सकाळची लवकर असेल तर माझी कामंही लवकर होतात. शिवमची शाळा अकरा वाजता असेल तरीसुद्धा लवकरच आवरून होतात, खूप उशीर होतं असं काही नाही आहे. पण आम्ही कमी लोकं घरी असलो की माझं थोडंसं रमत गमत चालतं, झालंच पाहिजे, केलंच पाहिजे असं काही नाही आहे. ज्यावेळेस होईल त्यावेळेस मस्त आम्ही सासू सुना मस्त छानपैकी सिरियल बघतो, एन्जॉय करतो मस्त, असं दडपण असं कोणतंही नाही. त्यानंतर मग माझं ऑलमोस्ट सगळं काम वगैरे आवरून झालेलं होतं. त्यानंतर नवीन मशीन आलेली आहे तर त्यावरती काय करायचं हे मला सुचत नव्हतं, म्हणून मग मी विचार करून पाटावरती टाकायचं वस्त्र वगैरे बनवलेलं आहे, तर ते सुद्धा मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय तो. बॅकग्राऊंड व्हॉईस जर मला क्लिअर करता आला तर मी आवर्जून क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन, पण ते जर नाही जमलं तर त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. त्यानंतर माझं सगळं काम आवरून झाल्यानंतर म्हटलं आज छानपैकी ऊन पडलेलं आहे तर टेरेसवरती एक चक्कर मारून यावं. खरंच खूप छान वाटत होतं, अगदी प्रसन्न असं वाटत होतं सकाळी सकाळी जसं वाटतं तसंच, कारण आज खूप दिवसानंतर ऊन पडलेलं होतं. त्यामुळे थोडंसं टेरेसवरनं फिरून आल्यानंतर मी शिलाई काम करून घेतलं, जसं की मी जे तुम्हाला सांगितलं ते. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने पाटावरती टाकण्यासाठी मी हे झालर लावून वस्त्र बनवलेलं आहे. बघू शकता आधीची पट्टी छोटी झाली होती, नंतरची पट्टी मोठी केलेली आहे. त्यानंतर हे ब्लाऊज फ्रंट बॅक नेकचं होतं, म्हणजे ब्लॅ बॅक साईडला हुक होते, तर मी ते पॅक करून पुढे त्याला हुक केलेले आहेत. या पद्धतीने या पद्धतीने मी त्याला हुक करून घेतले, टक्स वगैरे टाकून घेतले. आता बघूयात, वेअर करून बघेन मी, त्यानंतर सांगेन फिटिंग वगैरे बरोबर झालं आहे की नाही. त्यानंतर आज अजून माझ्याकडे जीन्स होती जी ती बॉटमला खूप मोठी होती, त्याला स्टिचेस टाकून घेतले, टॉप फिटिंग होतं ते करून घेतलं. तर आजचा पूर्ण दिवस माझा असा गेलेला आहे. त्यानंतर आज वाढदिवस म्हटल्यानंतर देवाची पूजा वगैरे संध्याकाळी या सगळ्या गोष्टी मी करून घेतल्या.
धूप वगैरे लावून घेतली. आजचा खरंच पूर्ण दिवस खूप छान गेला, मस्त गेला. तर तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे मला आवर्जून सांगा, कारण मला खूप ऐकण्याची उत्सुकता आहे. तर माझे छोटेसे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. कमेंट केल्यानंतर कमेंटच्या बाजूला हाईप नावाचं जे ऑप्शन येतं ते हाईपसुद्धा नक्की करा, म्हणजे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकं बघू शकतील. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत तुम्हीही स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.